नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील मालिआंबा गावातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी धोकादायक प्रवास करावा लागतोय. गावातनं वाहणाऱ्या वरखेडी नदीवर पूल नसल्याने गावकऱ्यांनी बांबू आणि दोरीच्या साहाय्याने झुलता पूल तयार केलेला आहे. पण हा पूल कधीही कोसळण्याची शक्यता आहे, भीती आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी नदीवर पूल बांधून देण्याची मागणी केलेली आहे. चिमुकली मुलं शाळेसाठी हा असा जीवघेणा प्रवास करतायत.
यायला जायला त्रास राहतो ना, म्हणून खाजगी आम्ही पूल बनवला. 4-5 एक वर्ष होऊन गेले आणि आमचे मतदान करते ना, असं पूल बांधून देणार, पूल बांधून देणार असं सांगितलं. फुलांचे आता दोन एक हजार ते हे दोरी लावून बांधली आहे. दरवर्षी ते आमचे बांबू लावून बांधते खाजगी. नाही, आम्हाला पूल पाहिजे होतं. एवढी अडचण आहे. आजारी माणसाला घेऊन जायचं बी, आजारी आहे त्यांना बी घेऊन जायचा त्रास राहतो आणि मोठा पूर येऊन जातो, हे पूल बी वाहून जातो अजून.